जाफराबाद तालुक्यात एक खळबळजनक बातमी. भराडखेडा शिवारात पाच किलो सोनं सापडल्याची चर्चा भराडखेडा परिसरात वाऱ्यासारखी पसरली आहे. ही बातमी खरी आहे की अफवा, बघूया तर. जाफराबाद तालुक्यातील भराडखेडा शिवारात खासगाव येथील व्यापाऱ्याने आपल्या शेतात शेडनेट उभारण्याच्या कामासाठी तीन मजूर खड्डे खोदण्याकरता काम करीत होते. खोदताना पाच किलो सोने सापडल्याची बातमी खासगाव भराडखेडा शिवारात वाऱ्यासारखी पसरली व नागरिकांमध्ये उत्सुकता व संभ्रम निर्माण झाला होता. पोलिसांना माहिती मिळताच जाफराबाद पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक राजधर पठाडे यांच्या पोलीस पथकाने घटनास्थळी जाऊन संशयित मंजूर यांची कसून चौकशी केली असता ठोस पुरावे किंवा सोने सापडल्याचे काही दिसून आले नाही, म्हणून पोलीस उपनिरीक्षक राजधर पठाडे यांनी दिलेली प्रतिक्रिया.
बरोबर आहे. आज दुपारी पी I sir, आमचे पोलीस निरीक्षक श्री जाधव सर यांना कुंभारी येथून एक फोन आला होता का कुंभारी भरडखेडा शिवारामध्ये पाच किलो सोनं कामगारांना सापडलेलं आहे. त्या संदर्भात साहेबांनी सांगितलं तुम्ही जाऊन खात्री करा नेमकं काय प्रकार आहे. मी आणि सोबत आमचा पोलीस स्टाफ आम्ही त्या ज्या ठिकाणी तो प्रकार घडला आहे त्या ठिकाणी आम्ही जाऊन खात्री केली, त्या शेतात गेलो तर त्या जे ज्या मंजुरांनी ते अफवा केली होती त्यांना आम्ही विचारपूस केली नेमकं काय प्रकार आहे. तर तिथं असं आढळून आलं की त्या ज्या शेतामध्ये त्यांनी काम केलेलं आहे ते काम एका महिन्यापूर्वी काम झालेलं आहे आणि पॉली हाऊसचं काम केलेलं आहे शेतामध्ये. पॉली हाऊसचे खड्डे खणून त्या ठिकाणी पोल राहून ते पॉली हाऊसचं काम झालेलं आहे. काम होऊन जवळजवळ एक महिना होऊन गेला आणि जे काम करणारे जे कामगार होते त्यांचे त्या पॉली हाऊसच्या ठिकाणी काम करण्यावरून थोडेफार किरकोळ शाब्दिक वाद पण झाले होते. त्यानंतर मग त्यांनी एक महिन्यानंतर त्यांचे आपसात झालेले वाद आणि त्या वादाच्या अनुषंगाने त्यांनी त्या ज्या एका मुलावर म्हणजे ते आरोप केले होते की त्याला सोनं सापडलं पाच किलो आणि तो आम्हाला देत नाही. मग आम्ही जे जे मुलं कामगार ते त्या ठिकाणी काम करायला होते त्या कामगारांना आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्याला विश्वासात घेतलं, विचारपूस केली का असा काही प्रकार घडला का. तर त्यांनी सांगितलं नाही, असा काही प्रकार घडला नाही किंवा आम्हाला खोदकाम करताना काही सापडलं नाही. ज्या मुलांना ते ज्यांनी ते सांगितलं होतं का सापडलं त्यालाही आम्ही चौकशी केली, विचारपूस केली. त्यांनी सांगितलं सर मी काही पाहिलं नाही, मला काही दिसलं नाही ते, पण मला असं समजलं तर त्याला सापडलं आहे, पण मग तसं काही प्रकार नाही आणि सोनं काही सापडलं नाही कोणाला, अफवा झालेली आहे आणि कुठल्याही प्रकारचं पाच किलो सोन्याच्या बाबतीत तिथं काही सापडलं नाही, काही नाही, फक्त अफवा झालेली आहे. जनतेला मी एकच सांगा, जाफराबाद तालुक्यातील सर्व परिसरातील जनतेला पोलीस प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो की अशा अफवावर विश्वास ठेवू नका. कुठल्याही प्रकार हा सोनं सापडल्याचा प्रकार जाफराबाद हद्दीमध्ये घडलेला नाही.